नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कॅल्शियमयुक्त शेवग्याच्या शेंगाचे सूप कशा पद्धतीने बनवायचे हे पाहणार आहोत. बऱ्याच जणांना शेवग्याच्या शेंगाची आमटी खायला आवडत नाही. अशा पद्धतीने जर सूप बनवले तर लहान मुलेही अतिशय आवडीने खातील. सगळ्यात अगोदर आपल्याला शेवग्याची शेंग घ्यायची आहे. मी इथे एक मोठ्या आकाराची शेंग घेतलेली आहे. शेवग्याची शेंग जाड घ्यायची म्हणजे शिजल्यावर गर भरपूर निघेल. आता आपल्याला शेंगाचे साल काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व शेंगाचे साल काढून घेते. शेंगाचा देठाचा व शेंड्याचा भाग दोन्हीही भाग कट करून घ्यायचे व नंतर शेंग कापायची आपल्याला. अशा पद्धतीने मी सर्व शेंगाचे साल काढून घेते. शेंगाचे साल अगदी सहज निघतात. आता आपल्याला ह्या कट केलेल्या सर्व शेंगा कुकरमध्ये टाकून घ्यायच्या. यामध्ये अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो मी एक मोठ्या शेंगासाठी वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा व टोमॅटो याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. हिरवी मिरची मी कट करून घेतली आहे. आता मी पाणी टाकत आहे. पाणी थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. पाणी टाकल्यानंतर मी यामध्ये थोडीशी हळद व मीठ टाकत आहे. यानंतर आपल्याला मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये वाफवून घेत असाल तर मध्यम आचेवर 10 ते 12 मिनिटे लागते. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. आता हे पाणी आहे सूपमधलं, हे पातेल्यामध्ये गाळून घ्यायचे आणि गाळणीमध्ये शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो जे आहे त्याची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. ज्या पाण्यामध्ये आपण शेंगा शिजवून घेतल्या ते पाणी टाकून आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता तयार झालेली प्युरी मी गाळणीने गाळून घेत आहे. आता आपल्याला सूपला फोडणी द्यायची आहे. सर्वात अगोदर पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे, नंतर त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे. जिरं तडतडायला लागलं की आपण जो गर गाळून घेतला होता तो टाकायचा आहे व नंतर आपण शेंगा वाफवलेलं पाणी ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगाच्या सूपला तुम्ही फोडणी नाही दिली तरी चालतंय, पण फोडणी दिल्यामुळे लहान मुलं आवडीने सूप पितात. आता आपल्याला सूपला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकता. आपण हिरवी मिरची व लसूण घातलाय, त्याची चव खूप छान उतरते या सूपमध्ये. तुम्ही बघू शकता आपलं सूप तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सूप बनवलं तर लहान मुलंही आवडीने पितात हे सूप. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते. गरमागरम सूप तुम्ही पिऊ शकता. खूप चवदार लागतं हे सूप आणि मुख्य म्हणजे खूप पौष्टिक आहे हे सूप.
तुम्ही बघू शकता सूपचं टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. तुम्हाला मी बनवलेल्या सूपची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.